नमस्कार भावांनो बहिणींनो, पा छकू दिदीला घेऊन आलते. म्हणलं चाल दिदी, आज ती हसायला लागली आणि तिला लाज वाटायला लागली. तिला म्हणलं चाल, तर ती म्हणायला लागली नको. लाज ती छकू दिदी. बाहेरच काढायचा होता मला video, पण लय भीड होती, तर मग त्याच्यामुळं मी काय फोन काढलाच नाही. छकू दिदीला म्हण, ती म्हणती मम्मी मला लाज वाटती. मी गेलते साखर आणायला, बळच आणलंय छकू दिदीला चाल म्हणून. छकू दिदीला म्हणलं मिरच्या घे तिथून, आता काय माहिती घेते का नाही तर. घे दिदी तिथं मिरच्या. हा ती माय आडवी आडवी लपाय लागली. घे ऐकून मिरच्या आणि ते 10चा मसाला घेऊन 10ची मिरची घे आणि लवकर चाल. <laughs> घे लवकर, उशीर झालाय आपल्याला आता. लाज वाटती तिला मिरच्या हे घे म्हणलं तर नको नको म्हणायला लागली. थोडंसं बाहेरचं वातावरण काढावं म्हणलं, मस्त वातावरण वाटायला लागलं. छत्री आणली ना आपण, पाऊस नाही आला छकू. धर. थैली घेती का हातात का नाही घेत? काऊन काऊन ये ना आली कोण का लाज वाटायला लागली तुला? मस्त वाटायला लागले बाहेरचं वातावरण. काय नाही लाजायचं, तुला लाज काय वाटती? मस्त आता रोड आहे बाहेरचा. ये पुढं थोडी. पाणी आलं छकू दीदी. हा तुला लाज वाटायला लागली का? कशाची? आलं घर जवळ आता आपलं. हेडो नाही काढला काहीच नाही. आज म्हणलं थोडासा बाहेरचं काढा, तर छकू दिदीला वाटायला लागली लाज. आता इथून फोन बंद करावा लागेल म्हणा, आता TV चालू आहे ना वरी. करा लागेल बंद. पुढं TV चालू आहे आता घरात. चाल ना, दम लागायच लागलाय खरंच. आता आपल्याला बंद करावं लागेल, कारण की आपली घरात TV चालू आहे, त्याच्यामुळं. आली मी घरी, आता काय घरातून काढीन. बाहेर मजा आणते छकू दीदी. पोहे खाशील का?
मी नाही खाणार.
काहून ग?
अगं खाय दीदी, काहून नाही नाही म्हणतीस? आता हरसू भैया येतोय का नाही काय माहिती नाश्ता करायला. आज लय उशीर झालता मला, एवढा उशीर झाला सांगूच नका. छकू दीदीला बळजबरी दुकानात घेऊन गेले, म्हणलं चाल छकू दीदी, आणि थोडासा बाहेरचा video काढून आणलाय काहीतरी आणि बाहेर काढावं म्हणलं, पण मग हिंमतच नाही झाली एवढ्या गर्दीत video काढायचा. मला छकू दीदी म्हणलं चाल ना दीदी काढू थोडासा, ती म्हणे चाल म्हणे मम्मी काढू, पण माझी हिंमतच नाही झाली एवढ्या गर्दीत. म्हणलं नको, मला लय भीती वाटू लागली बाहेर video काढायला, घरातलीच सवय लागली मला.
आणि मल्लाच
मग आणि छकू दीदीला वाटती लाज, काय लाजायचंय बरं? ती म्हणती मला लाजच वाटती, लाजच वाटती, लाजच वाटती.
मला लाज वाटते मम्मी.
छकू दीदीला लय लाज वाटू लागली. चाल म्हणलं दीदी चाल दीदी, तर ती म्हणे मला लाज वाटती मम्मी लाज वाटती. आता हरसूचे पप्पा समाचार पाहू लागले, पण मी म्हणलं थोडीशी टीव्ही बंद करा, 2 मिनिटाचाच काढून आणले बाहेरचा मी थोडा. आज काय गाणे चालू नव्हते. आणि त्या मावशीच्या तिथं मसाला नाही घेऊ लागली छकू, इकडं मसाला म्हणते सांबार आले आलं, ते आल्या थोड्याशा ते कट करावं लागलं मला. काढावं नाही वाटत बाहेरचा video, कोणाला video काढायला आवडते नाही. तर रोडवर लय भारी video येत होता, पण लय गर्दी असती सकाळचे, हिरेवाले लोक कामाला जातात ना, तर मग म्हणलं नको बापा बाहेर, नाहीतर मी बाजारात जर गेले तर काढू शकते, पण इकडं मला काढूच वाटत नाही बाहेरचे, जास्त करून बाहेर video काढू वाटत नाहीत मला. हरसूच्या पप्पाचं काय नाही, बाहेर पण काढू देते. त्याला म्हणलं मी थोडासा बाहेरून काढून आणते, तर म्हणे आण म्हणे, पण मीच नाही फोन काढला, मग हिंमत नाही झाली गर्दीत. छकू दिदी होती, एका हातात थैली होती, साखर संपली होती आपली आणि ताकाची बाटली आणायची होती मला, त्याच्यामुळं पोहे बनवते यायला, थोडासा चहा बनवते ना, हरसू भैयाला ताक कोळवणं लागतं, येईन तो नाश्ता करायला. आता आता हरसू भैया येणारच आहे ना ग दीदी? आत्ता येतोय ते लगे. छकून काय चहा घेतला नाही, छकू दीदीचं चालतंय नको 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 नको. तिला मी बळजबरी दुकानात नेलं, म्हणलं छकू दीदी तू माझ्यासोबत चाल, आता मी तुमच्या दाजीला देते नाश्ता करून पोह्याचा आणि थोडंसं ताक कुळवते भैयासाठी. आता रात्री मला video काढायचाच होता, इच्छा होती मग रात्री video काढायला. मंचुरियन राईस हे आणलं होतं. रविवारी काय आम्ही स्वयंपाकच करत नाही, पण मग लेकरायचा मूड जातोय सगळा, म्हणून मग मी व्हिडिओच काढते, म्हणून खातानं पितानं मग लेकरं काय करतेत नाराज होतेत, म्हणते तर व्हिडिओच काढते, मग त्याच्यामुळं काढला नाही, नाही तर रात्री मस्त video होत होता. लेकरांनी मस्त जेवण करताना काय आणलं video होते, पाहणारे कटाळत नाहीत. पण आमचे लेकरं काय करतेत लाजतेत, कधी त्याला म्हणलं ना आपण चला चला चला, तर त्यायचं नाही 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 असते आमच्या लेकरायचं. त्याला लय लाजा वाटत्यात. आणि मग आपण video काढायला लागलो ना तर डायरेक्ट म्हणते तर आम्हाला नाही जेवण करायचे, असं असते लेकरायचं. मग ते नाहीच म्हणते. मग लेकरं नाही म्हणल्यावर आपल्याला वाटते नको आपले लेकरं उपाशी राहते, नाही तर मला आल्लक आल्लक video काढा वाटते. ते नको नकोच असते, त्याला लाजाच लय वाटत्या. लाज वाटती लाज वाटती लाज वाटती. मग म्हण नाही त्याला लाजू नाही तर ते लाजतेत. आणि तुमच्या दाजीला काय टाईम नसतोय, नाही त्याला हेडोत घेतलं ते काय नाही, ते येते हेडो, पण त्याला टाईमच नसतो. सकाळी 4 वाजता उठायचं, कामावर जायचं. मग मी त्याला नसते बेजार करत, वाटते नको त्याला बेजार करायला, मग मी नसते त्याला हैराण करत. त्याला झालेलं काम, जीवाच्या वरचं काम, झोप नाही झाली तर मग ते पण हे होतंय आळसल्यावानी, त्याच्यामुळं वाटते नकोच त्याला आपण हैराण करणं. आज 4 वाजता उठून गेलते ते कामावर. आणि आता इकडं पण इथला पाऊस आहे, मी पावसात गेलते दुकानात, म्हणलं साखर संपली आणि छोले बनवायचे तर आम्हाला, तर मग मी गेलते छोले आणायला, साखर आणा म्हणलं. आता दसरा यायला लागलाय, पाहावा लागन लेकरं काय म्हणते तर आता त्याला गोड खायचं आहे का काय खायचं आहे, जर म्हणले मग छोले भटुरे करतो, छोले भटुरे करीन. मी घेऊन आले आता सगळं साहित्य आणि मसाले गिसाले मी सगळं आणलेलंच असतंय. चला भावांनो बहिणींनो, आपला video पण मोठा व्हायला लागलाय आणि दाजी म्हणून हिला हेडोचंच पिसं लागले, मग नाश्ता बनवून द्यायचा आहे. तर चला आता मी तुमच्या दाजीला नाश्ता बनवून देते. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.